धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या 14व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त खेड, आंबेगाव, शिरूर तालुक्यात विविध ठिकाणी महारक्तदान सप्ताह साजरा होत असून आज मंचर नगरपंचायत या ठिकाणी माजी खासदार स्वर्गीय किसनरावजी बाणखेले सभागृह येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने दरवर्षी धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात असून गेल्या 8 दिवसापासून हा महारक्तदान शिबिर सप्ताह सुरू आहे. गेल्या 8 दिवसात 1600 ते 1700 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून अजूनही रक्तदान शिबिर सुरू आहे. या रक्तदान शिबिराला भाजपचे नेते जनसेवक संजयभाऊ थोरात, नवनाथ थोरात, भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी भेट देत रक्तदात्यांचे आभार मानले.
विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुका आयोजित सगळ्या वीर बजरंगींचे प्रेरणास्थान धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या 14व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित महारक्तदान सप्ताह गेल्या रविवारपासून चालू असलेला हा महारक्तदान सप्ताह आज आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी आपल्या मंचर नगरीमध्ये नगरपंचायतीच्या पटांगणावरती संपन्न होत आहे. आज या रक्तदानाचा शेवटचा दिवस. गेल्या 8 दिवसापासून अविरतपणे आपल्या आजूबाजूच्या 3 तालुक्यामध्ये आणि आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये हा महारक्तदानाचा यज्ञ बजरंग दलाने आयोजित केला होता आणि आज हा रक्तदानाचा शेवटचा दिवस आपल्या नगरपंचायतीच्या पटांगणावरती संपन्न होत आहे. गेल्या 8 दिवसापासनं 1600 ते 1700 रक्तदात्यांनी रक्तदानामध्ये सहभाग घेऊन रक्तदान केलेलं आहे आणि आज मंचरमध्ये दुपारी 1 वाजेपर्यंत 700 ते 750 बॅग रक्त संकलित झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत अंदाजे 3500 रक्त संकलित होईल असा अंदाज या ठिकाणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. गेल्या वर्षी 3500 बॅग, 3500 बॅग रक्त संकलित झालं होतं. तो रेकॉर्ड ह्या वर्षी आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी मोडतील अशी नक्कीच आपण आशा बाळगूया. आणि येणाऱ्या काळामध्ये मी रक्तदात्यांना सांगू इच्छितो की वर्षभरात तुम्हाला कुठेही रक्ताची गरज लागल्यास बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही संपर्क करा. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला नक्कीच रक्त उपलब्ध करून देईल असे मी या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
आज पवित्र एकादशीचा दिवस, पांडुरंगाचे वारीचे 750 वर्ष खऱ्या अर्थानं पूर्ण झालीत.
असा हा पवित्र दिवस या ठिकाणी आणि आजला मंचरमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आयोजित 14वं वर्ष महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गेली 14 वर्ष ही तरुण पिढी अनेक ठिकाणी कार्य करत असते. सामाजिक उपक्रम असतील, हिंदुत्ववादी कार्य असेल, संस्कृती जोपासण्याचं कार्य असतील, संस्कार घडवण्याचं कार्य असेल, धर्मावरती आलेलं आक्रमण थोपवायचं असेल, त्याला प्रत्युत्तर द्यायचं असेल, धर्मरक्षणाचं कार्य असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं कार्य करत आहेत, तर त्याचं मूल्य होऊ शकत नाही. आज रक्तदान आपण पाहतो, गेली 14 वर्ष अविरतपणे चालू आहे आणि दरवर्षी संख्या वाढते. खऱ्या अर्थानं भारत हा तरुणांचा देश आहे आणि हे तरुण आपल्या खऱ्या अर्थानं समाजापुढं आदर्श घडवत आहेत. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या तर्फे की रक्तदानाचे अनेक फायदे होतात. जो रक्तदान करतो त्याचाही फायदा होतो, ज्याला रक्त मिळतं त्याचाही फायदा होतो, अनेक जणांचे प्राण वाचले जातात. असे पवित्र कार्य या ठिकाणी चालू आहे. सर्व बजरंगी, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, विश्व हिंदू परिषदेचे नेते आणि आलेले सर्व रक्तदाते या पांडुरंगांना आज एकादशीची प्रार्थना करतो, यांना प्रचंड असं यश द्या, उदंड आयुष्य द्या, निरोगी आयुष्य द्या आणि यांच्या हातनं असंच देशकार्य, धर्मकार्य, देवकार्य घडत राहो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
जय श्रीराम. बजरंग दल दुर्गावाहिनी, विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गावाहिनी मातृशक्ती आयोजित चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त महारक्तदान सप्ताह आयोजित केलेला आहे. गेले 7 दिवस हा रक्तदान सप्ताह वेगवेगळ्या गावातून भरवला गेलेला आहे. आज मंचर येथे मोठ्या उत्साहात रक्तदानाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून जवळजवळ 500 रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. त्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. असंच माझ्या वतीने मी सर्व महिलांना आणि पुरुषांना सांगेल की रक्तदान केल्याने आपल्या शरीराला नवीन ऊर्जा प्राप्त होते आणि नवीन रक्तदानामुळं आपल्याला नवीन रक्त तयार होतं शरीरात, म्हणून सर्वांनी रक्तदान करावं हीच इच्छा. जय श्रीराम.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.